फक्त मराठी, फक्त मराठी.
काही
अहो धनंजय पंत, उठताय ना?
हा, हो हो, मी जागाच आहे, उठलेलाच आहे.
वीणा घ्यायला येताय ना?
हो येतो ना वीणा घ्यायला, मी तुमच्याच बोलवण्याची वाट बघत होतो. महाराज, बापरे, 2 तास उलटून गेलेत, अजूनही वीणा घेणारा कोणी आलं नाही.
कुणीही येणार नाहीये. तुलाच ही वीणा अखंड चालू ठेवायची आहे.
बरं बरं
धनंजय,
महाराज,
तुझ्या खोलीत जा, तिथे लाडू ठेवलेत, ते खा आणि पुन्हा इथे ये.
जसे आज्ञा महाराज.
धनंजय,
महाराज, महाराज,
आम्ही तुला उदरभरण करण्यासाठी पाठवलं होतं, झोपा काढण्यासाठी नव्हे. झोपाच काढायच्या होत्या तर घरीच काय वाईट होतास?
महाराज, डोळ्यावर पेंग आली होती. रात्रभर जागरण झालं ना, म्हणून थोडासा डोळा लागला होता.
तुला जाग येण्याचीच आवश्यकता आहे. आजवर खूप झोपा काढल्यास. माणसानी सदैव जागृत राहिलं पाहिजे.
काय महाराज?
काही नाही, स्नान करून घे, डोळ्यावरची झापड दूर होईल. आजपासून आम्ही तुझ्याकडून पौरोहित्य करवून घेणार आहोत.
हे महाराज माझ्याकडून इतकं सगळं करून घेतात, पण अजूनही यांची ओळख काय पटलेली नाही. हे आहेत तरी कोण? विचारणार तरी कसं आणि कोणाला विचारणार?
तुला प्रश्नच फार पडतात. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं योग्य वेळ आली की मिळतील.
Swami, Swami, आता मला फक्त तुमचाच आधार आहे. तुम्हीच काय तो मार्ग दाखवा आता मला. मला काय करायचं काही सुचत नाहीये. तुमच्या कृपेने खूप सुखाचा संसार चालला होता आमचा. कोणाची तरी दृष्ट लागली त्याला. आमचं हे घरातनं निघून गेले तो. फार वाईट परिस्थिती ओढवली. एका चांगल्या सज्जन माणसाच्या आयुष्याची अशी परवड व्हावी का? सगळ्यांशी तो चांगला वागत होता म्हणून आपली मूल्य, आपली तत्व कधीही सोडली नाहीत त्यांनी. सगळ्यांशी प्रेमाने वागले. आपल्या म्हणणाऱ्या मित्रांवर त्यांनी विश्वास ठेवला. आपल्या म्हणणाऱ्या मित्रांनीच विश्वासघात केला आणि म्हणून त्यांच्यावर घर सोडून जायची पाळी यावी. आता आता आम्ही दोघीच आहोत. काय करावं काही कळत नाही. अहो, शेटजींना आम्ही काय उत्तर द्यायचं, कसं तोंड दाखवायचं? मला काही सुचत नाहीये Swami, मला काही सुचत नाहीये.
तुम्ही दोघीही घरी जा, सर्व काही ठीक होईल.
पण Swami, बाबा कुठे गेले असतील? मी देवाच्या ठिकाणी चाललोय एवढंच चिठ्ठीत लिहून गेलेले. देवाचं ठिकाण म्हणजे नक्की कुठे Swami?
Swami, त्यांच्या लिहिण्याचा अर्थ हे जग सोडून जातो असं तर नाही ना? नाही Swami, नाही, नाही Swami, नाही.
पुरी, काळजी करू नकोस, तुझा नवरा सुरक्षित आहे. घरी जा,
पण Swami, ते कुठे आहेत हे कळलं असतं तर फार बरं झालं असतं. खूप आशेने आले तुमच्याजवळ, खूप आशेने आले मी तुमच्याजवळ Swami.
वेळ आल्यावर सगळं काही कळेल. आता घरी जा आणि आलेल्या परिस्थितीला तोंड द्या.
Swami.
जा.
एक काम करायचंस
महाराज.
मठात अन्नदान करायचंस.
अन्नदान? पण महाराज माझ्याजवळ तर काहीच नाहीये.
तुझ्या शंकात फार. माधुकरी मागायची, मिळेल तो शिधा शिजवून अन्नदान करायचंस. एक व्यवधान पाळायचं, फक्त 3 घरी माधुकरी मागायचीस.
माई भिक्षावाडा, माई, ओ माई भिक्षावाडा, माई, माई भिक्षावाडा.
थांब, तुला जेवायला बस म्हणून सांगितलं. मग
नाही, पण आता सगळेच जेवायला बसले तर म्हणून म्हटलं.
धनंजय, आम्ही सांगतो तेवढंच करायचंस. तुम्ही जेवायला सुरुवात करा.
सगळे कसे पोटभर जेवतायत, मी मात्र उपाशी राहायचं असं का? आजचा पूर्ण दिवस उपवास घडला. हे सर्व काय आहे? काय मिळणार आहे सर्व करून?
धनंजय, प्रश्न नकोत, आम्ही सांगतो तेवढंच करायचं. आणखी एक सांगतोय, उद्यापासून गुरुचरित्राची रोज एक अशी सलग 11 पारायण करायची.
जशी आज्ञा महाराज.
गुरु महाराज की जय. Swami महाराज,
आज तू आमच्या शिष्यांबरोबर अक्कलकोटास जायचंस.
महाराज आपण आमच्याबरोबर अक्कलकोटाला येणार नाही?
तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळायची वेळ जवळ आली. अक्कलकोटास जा, सगळं काही लक्षात येईल.
Swami, Swami,
ये धनंजय.
Swami
धनंजय आलास?
आलो Swami, आलो. आपल्या आज्ञेप्रमाणे घरदार सोडलं आणि अखेर इथे आपल्या चरणाशी आलो Swami. Swami, मनात बरेच प्रश्न आहेत.
ते तर असणारच, कळेल. आणि काय रे, आयुष्याकडे पाठ फिरवून निघाला होतास? आम्ही दिलेलं आयुष्य संपवणारा तू कोण? तुला तेच सांगण्यासाठी आणि काही गोष्टी शिकवण्यासाठी इथे बोलवून घेतलंय.
Swami, आपली इच्छा समजून प्रत्येक गोष्ट स्वीकारायचं असं ठरवलं होतं मी. म्हणून Swami मधला काळ या सगळ्यांबरोबर काही दिवस मठात घालवावा लागला मला. पण Swami, मी थेट इथपर्यंत का येऊ शकलो नाही हे कळलं नाही मला Swami. पण Swami, ते महाराज कोण होते हे शेवटपर्यंत कळलं नाही मला.
कळेल ते कोण होते ते तुला आत्ता कळेल.
Swami, Swami साक्षात आपण माझ्यासोबत होतात आणि हा अभागी आपल्याला ओळखू शकला नाही Swami, आपल्याला ओळखू शकला नाही Swami. पण रूप बदलून आपण माझ्यासोबत का होतात? माझ्याकडून अनेक प्रकारे सेवा करून घेतलीत, Swami, प्रत्येक गोष्ट करताना मनात एक प्रश्न पडायचा की मी हे का करतोय?
त्याचं कारण गेल्या जन्मात तू आम्हाला दिलेलं वचन. तू आमची सेवा करशील असं आम्हाला वचन दिलं होतंस. आणि तू आमच्यासाठी वीणावादन करशील असंही म्हणाला होतास. पण दुर्दैवानी तुझं वचन पूर्ण करण्याआधीच तुझा मृत्यू झाला. त्यामुळे तुझं वचन अर्धवटच राहिलं. ते अर्धवट राहिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी हे सगळं प्रयोजन.
Swami आपण धन्य आहात, Swami आपण धन्य आहात.
Swami, Swami,
बाबा,
छाया, लक्ष्मी, तुम्ही इथे?
हो, आम्ही स्वामींना आनंदाची बातमी सांगायला आलो आणि तुम्हाला इथे बघून शेटजींना सत्य काय ते कळलंय आणि तुमच्यावरचं किटाळही दूर झालंय.
काय
आणि खऱ्या गुन्हेगारांना, तुमच्या मित्रांना अटकही झालीय.
खरंच?
आणि सेठजींनी तुम्हाला परत नोकरीवर पण बोलवले आणि त्यांना तुमची माफी सुद्धा मागायची आहे.
हो, अहो तुमच्या अचानक निघून जाण्याने आम्हाला काही सुचत नव्हतं. आम्ही स्वामींकडे आलो तर त्यांनी सुद्धा आम्हाला घरी परत जा म्हणून सांगितलं. मनातनं थोडे धास्तावलोच होतो, पण घरी गेल्यावर सगळं चित्रच पलटलं होतं. शेटजींच्या चौकशीमध्ये सगळं सत्य बाहेर आलं आणि तुमच्यासारख्या सज्जन माणसाला इतकं सोसावं लागलं याबद्दल खूप दिलगिरी व्यक्त केली त्यांनी, माफी मागितली आणि तुम्हाला शोधून आणायला सांगितलं आम्हाला.
शेवटी स्वामींच्याच कृपेमुळे आपण या सगळ्या संकटातून तरलो लक्ष्मी. Swami, Swami अशीच कृपा आमच्यावरती आयुष्यभर राहू देत Swami, आयुष्यभर राहू देत.
Swami.